मला
नव जास्त नको असला तर राहू दे.
मला बारकी प्लेट झाली माझ्या.
शाबू कसा लागला?
पप्पा ह्याच्यात हे करू दे का? ह्याच्यात घालू का?
कुठला?
हा हा, ठीक आहे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
सांगितलं ना, उत्तर आलं नाही मला. शाबू कसा लागला?
म्हणजे चांगला आहे.
आज सुनानं केला तुमच्या शाबू.
चांगला आहे. खाल्ल्याचं तुला काय कळणार खाल्ल्याचं?
असं कॉन्फिडन्स वाटतं ना बोलणार तुमच्या.
काय हो पप्पा?
चांगला आहे. काय त्यांच्या नादाला काय लागलाय तुम्हाला?
उद्या बघा तुम्ही ह्याच्यात रिॲक्शन बापांच्या.
कशात? हा नाही, खावा तुम्ही, खावा. काढून ठेवा त्यातून काढून काढा. काय चिकट झालाय रे.
सून झाले, सासू झाली खुश.
पप्पा, हे पाणी ओतलं डबल वर.
Hello guys, good morning, welcome to my new blog.
पाणी टाकलंय गे पटकन.
काय सांगताय का?
आणलं.
Yes boss.
त्याला बांधलाच का नाही थोडं?
No boss.
खिडकीला तर बांधायची लावायची रे सवय एक 15-20 मिनिटं तरी.
बाहेरच उभारलाय का?
राहिलं तर राहिलं.
बघतोय आत, पण बाहेर बघ उभारलाय.
तेच की मला बांधते ते का नाही ते बघत असेल.
मम्मी येईल बांधल तुला, थांब, टेन्शन घेऊ नकोस.
मी आता इथं चपात्या भाजते.
बांधा की आता त्या नारळाला.
थोडं नारळाला बांधाय तर तिथं
ती नाही
खिडकीला बांधा इथं. सवय लागेल व.
तेवढी सवय तेवढीच र, कोण आलं गेलं तर माझी तेवढंच.
कशी आहे सवय पण. अरे बाप, आत्ता
अरे लग्नाच्या वेळेस पण परत लय धावपळ आहे.
हा, आतापासूनच सुरुवातीला सवय लावायला
अजून ठरवू दे तर. ठरल्यानंतरची गोष्ट आहे ती,
आ
लागेल.
ठरल्यानंतरची गोष्ट आहे ती.
हा, मग ताण लागला ना आडखांदा तुम्हाला सवय.
मी हँडल करतो त्यावेळी त्याला.
करतोय तो हँडल, आम्हालाच हँडल करायला.
हे बघ, तेच की.
काय तर असते या दोघींचं.
एकदमच परत ना त्रास होतो रो त्याला मग.
काय सांगत्या?
एकदम हा थोडं थोडं म्हणजे मला बांधते ती सवय त्याला माहिती आहे 10-15 मिनिटं मग.
बर, पटकन उठ, चपळ ह्याच्यासारखं.
इथं बांध बासते मी बाळा चपात्या.
मी तोच तर बसतो, चल.
हे बघ.
काय कौतिक.
अवघडच आहे दादाचं.
बोलल्या.
जाऊ आंघोळ करून येतो पप्पाच्या आधी. पप्पा काम करून, कारण का आज पप्पाला दुकानात जायचं नाही ना, जायचं आहे.
ओके बॉस, चला. आज वातावरण लय एकदम हे झालेलं आहे. आभाळ आले बा, कसं आले आभाळ,
आणि दाढी ही करायची परत माझं तुझं लय असते लांब.
खतरनाक आभाळ, काळा झार.
हा हा, येऊ दे आबाळ पावसा पाणी कालच्या पाणी.
चला चला.
नव जास्त नको असला तर राहू दे.
मला बारकी प्लेट झाली माझ्या.
शाबू कसा लागला?
पप्पा ह्याच्यात हे करू दे का? ह्याच्यात घालू का?
कुठला?
हा हा, ठीक आहे.
सांगितलं ना, उत्तर आलं नाही मला. शाबू कसा लागला?
म्हणजे चांगला आहे.
आज सुनानं केला तुमच्या शाबू.
चांगला आहे. खाल्ल्याचं तुला काय कळणार खाल्ल्याचं?
असं कॉन्फिडन्स वाटतं ना बोलणार तुमच्या.
काय हो पप्पा?
चांगला आहे. काय त्याच्या नादाला काय लागलाय तुम्ही?
उद्या बघा तुम्ही ह्याच्यात रिॲक्शन बापांच्या.
कशाला? हा नाही खावा तुम्ही, खावा. काढून ठेवा त्यातून काळी करा. काय चिकट झालंय रे,
सून झाले, सासू झाली खुश.
ओ पप्पा, काय हो, हे पाणी ओतलं डबल वरनं.
चिकट झालंय बाकी काय नाही झालं, बाकी टाकलंय.
हे ना
सासूने गेम केली.
भिजला नव्हता हो.
होय दिसत नाही कसा लागतो
बघा तर पप्पा.
वहिनीने भिजवले, वहिनीने भिजवले म्हणजे सांगता येत नाही.
बस.
शपथ घेऊ कडक झाला.
नाही हो ए पप्पा, शाबूच्या वर थोडं पाणी ओतलेलं घेऊ पप्पा. मी काय करत नाही वे दादा. बरं दादाच तर लय
तुला
पण
असते कौतुक.
येतच नाही काय, तुला येतच नाही सगळं मलाच विचारून करते, तुला येतच नाही.
हा
असं म्हणतेस का काय
हा तुला थांब की आता बघ, थांब थोड्या वेळानं कशी करते आता, थांब
पप्पा? बघा ही तुम्ही चाललाय म्हणल्यावर कशी करते आज बघा.
थांब थांब.
पप्पा चमचा तुम्हाला.
आपण दोघं मिळून गेम करून टाकू.
ही तुम्हाला वेळ निघाल्यानंतर माझं म्हणणं काय नाही बघा, आता साडी टाकलं म्हणजे नाही, एक पॅन्ट पीस आणि एक शर्ट पीस द्या त्यातला हलक्यात हलका एकदम पीस पीस मधला काढायचा.
हा
आपण त्यांनी दिलं तर
मला काय कळत नाही. तुझ्या पप्पा संग चल
काय हो पप्पा, बघा कशी करते.
हा बरोबरच आहे.
घाली घाली जा जा.
चल ये रे बाबा इकडे चला.
जाऊया हो पप्पा, चला.
तिकडं ते माहेरी सोडून या तिला.
तिथं आहेच,
ए माहेर सोडून या बघा ये पप्पा
तिथं आत्ती आहेच, तिथं काय ते अडचण.
मायारी नाही, दुकानात जाऊ दे तिला, तिला
तिकडं वाज बसेल, इकडं वाज बसेल, चला.
दुकानाला.
ह्यावे हा काय
दुकानात जाऊ.
हां हां ना खरं.
चालणार या धचा मामाचा धर करून बसणार
काय रे
हां
आहे की नाही का?
काय रे, तिला दुकानात जाऊ दे.
जाऊ दे की म्हणलं.
चल जाऊ दे पप्पा संग, चल चल काय काळे भोळे जा जा ने जा तिथली एक शिळी चपाती
काय गे काय होतंय? शी होय शिरी टोपलं घेऊन जाय ताजाच.
खरडा घेऊन जा.
बरं टोपला त्यांना घेऊन जाऊ दे, चपात्या काढून ठेव त्यातल्या.
तो तिथं खरडा आहे, तो तिथं खरडा आहे, तो ती मिरच्या त्या वाटल्या तर भाजलेल्या तुला तर लय आवडते त्यांना तसल्याच ने जा मिरच्या दोन चपात्या.
मी म्हणलं एवढी गडबड का तेव्हा चटणी आणि केली वाटतं, कसं केली एवढं.
देव राहिलं माझं नुसतं खालीच चालू आहे.
देव म्हणजे पूजा आहे, आंघोळी घालायला देव करायला पाहिलं तसं.
बघाय तर पप्पा, हिला
काम
हां
सांगत होते मी.
वड्या बिनी करायच्या असते त्या माहिती आहे ना,
हां
पप्पा हिला
वड्या
अगं बापा
सांग,
करायच्या असते त्या माहिती आहे ना.
डोळं बघा, डोळं डोळं.
हिला म्हणत होते संध्याकाळी कर.
हा वड्या करायच्या, परत मग कढी करायची, भात करायचा, शाबू करायचा,
सेपरेट आहे ना म्हणून तुझ्या
आज
चपाती
काय तर
सुट्टी.
करायची.
सगळी तिने केले सगळं ना ते ना मग का आहे का कमल्या बघा
कोण काय तिनं गाजरं केलंय.
बघा पप्पा करून कशी करते बघा.
फरायचं फक्त केलं वहिनीनं, नाही का नाही?
ए, तर
फरायचं फक्त केलं.
पप्पा कणी पोळी चपाती केल्या.
काय तर गडबड आहे.
मम्मीला हे पकडून
आज वातावरणच वेगळं आहे.
काय राहील नाही ना.
काय नाही बघा, तुमचंच काय गोळ्या बिळ्या, मोबाईल,
मोबाईल घेतलं नाही, सगळं झालं.
डबा. Okay boss. तर चला पप्पा गेलेले आहेत. सासू सुनाचं काय चालतं बघूया.
पवन शाबू खा थोडा, खा की एक प्लेट भर खा की.
बोला. न बाबा जेवताना खातो आता. जेवताना खातो.
तुम्ही कधी ऐकलंय का?
चला आता आलोय मोटर सुरू करायला. पाणी भरायचं टाकीत. आजही पाणी अजून फुललं आहे. सकाळी थोडासा पाऊस पडला बघा काहीच. चला गच्च आहे पाणी, तुडुंब भरलेला आहे विहीर आमची, बघू शकता. चला सुरू करू, टाइमपास न करता पटापट काम करू. बाकीचे पण भरपूर काम आहे ते करू.
मग
आज उपवास आहे तुझा?
होय हो, तुम्ही धरा आता इथनं पुढं, मी सोडून देते आता सगळं.
येस बॉस. काय सांगतेस काय? एन्जॉय चालू म्हण की.
मग आता करायचं नाही तर लेकांच्या जेवणी काय पाक जाग्याला बसल्या मग खाली एवढं एवढं खाय खाय
आळूच्या वड्या पेशल, चपाती, हावरं.
हाय.
तेवढं पिठच होते, पीठ मळायला लागले ते दोन.
निवांत बस की.
मग पप्पाला भाकरी करायच्या का?
चाय प्यायचं आहे, चहा पिऊया फ्रेश. आम्ही तर फ्रेशच होतोय अजून झोपून झोपून. अरे बापरे, मला तर होऊ द्या वरती पाय, चार पाय वर करू द्या. नाही हो. Thank you.
दादा चहा घ्या की, गरम आहे थोडं.
ओ हा चला चहा पिऊ.
चहा घ्या की.
ए ते अर्ध तुम्ही कुठे घेताय?
गेलं कुठं? हा
ते फुटलेलं अंड तुमचंच आहे योगा ते.
हे अर्ध आमचा अंडा आहे.
तू चिरली होती ना अंडी?
थांबा इकडं द्या.
ते देते बरोबर, टेन्शन घेऊ नका. अंड्यात पण आमचं निवडा निवड असते पप्पांची.
तू चिरली होती म्हणून म्हटलं. हा चिरली होती तिनं काय टाकलं.
ती काय चिरली ती? हा हे घे तूच घे तू.
कालवण आज आहे, कांद्या पण चिरून ठेवल्या, लिंबू आहे स्पेशल, चपात्या, भाकरी, भात ग
डील पाहिलं का?
हाय की तिथं आहे ना वगैरे काय.
भात इथं लपवलेला आहे.
डील पाहिलं का?
खाऊ आणि मग तुम्हाला भेटू.
अहो डील.
चला ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.